Audio Jungle.
दोन दरोडे आणि चार घरफोडींच्या गुन्ह्यामध्ये फरार आरोपी स्थानिक गुन्हा शाखेकडून जेरबंद करण्यात आलाय. आरोपीकडून एक लाख एकोणावीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल, पाच घरफोडींच्या गुन्ह्यांची उकल झाली आहे. फिर्यादी किरण विश्वनाथ खैरे, राहणार भोरवाडी, तालुका अहिल्यानगर हे कुटुंबियांसह घरात झोपलेले असताना अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश करून कपाटाचे लॉक तोडून सोन्याचे दागिने, रोख रक्कम घरफोडी करून चोरून नेला. याबाबत नगर तालुका पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक चारशे एक्केचाळीस दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे एकतीस चार तीनशे पाच अ याप्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल झाला. घरफोडीच्या गुन्ह्याचा गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असताना पारनेर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी त्याच्या साथीदारासह त्यानं गुन्हा केल्याची कबुली दिली असून सध्या राहत्या घरी असल्याचं माहिती मिळाली आहे. पथकानं आरोपीचा राहते घरी जाऊन शोध घेऊन राजेश अशोक काळे, वयवर्ष चोवीस, हा राण रांजणगाव मशीद, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर याला ताब्यात घेतलंय. ताब्यातील आरोपीच्या गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारपूस केली असता त्यानं मागील चार पाच गुन्हे दिवसांपूर्वी भोरवाडी गावच्या शिवारामध्ये राहुल चंदन भोसले हा फरार असून प्रदीप उर्फ खुटल्या आरकास काळे आरोपी राजेश अशोक काळे याला विश्वासात घेऊन आणखीन कुठे गुन्हे केलेत का याबाबत विचारपूस केली. त्यानं या साथीदारांसह निघोज, राळेगणसिद्धी, चिंचोली, वाडेगव्हाण, तालुका पारनेर आणि शिर्डी या ठिकाणी घरफोडी केल्याची गुन्ह्याची कबुली दिली असून पोलीस स्टेशनच्या अभिलेख पडताळणी करून याप्रमाणे घरफोडीचे पाच गुन्हे उघडकीस आलेत. ताब्यातील आरोपीकडे घरफोडी गुन्ह्यातील चोरी केलेल्या मुद्देमालाबाबत विचारपूस केली असता त्यानं चोरी केलेले दागिने हे बाबा किसन शेंडगे, राहणार खरातवाडी, पिंपळगाव पिसा, तालुका श्रीगोंदा यांना विक्री केल्याची माहिती सांगितली. त्यावरून पथकानं या आरोपीचा शोध घेऊन पंचांसमक्ष बाबा किसन शेंडगे, वयवर्ष साठ, राहणार खरातवाडी, पिंपळगाव पिसा, तालुका श्रीगोंदा, अहिल्यानगर यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एक लाख एकोणावीस हजार रुपये किमतीचे, त्यामध्ये चौदा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने तपास कामासाठी जप्त केले. इतर चोरीचे दागिने बेलवंडी, तालुका श्रीगोंदा या ठिकाणी सोनाराला विक्री केल्याची माहिती सांगितली. ताब्यातील आरोपी राकेश अशोक काळे याच्यावर दाखल गुन्हा अभिलेख पडताळणी केली असता तो दरोडा आणि घरफोडीच्या गुन्ह्यामध्ये फरार असल्याचं निष्पन्न झालंय. याबाबत पुढील कारवाई करण्यात येत आहे.
Audio Jungle.